पुणे शहरामधील 8 जागा आहे, 8 पैकी 4 जागा हे महायुतीला भेटतील व 4 जागा हे महाविकास आघाडीला भेटतील. यापैकी kasbapeth मधून धंगेकर विजय होत आहेत, तसंच shivajinagar मधून दत्ता बहिरट विजय होत आहेत. तसंच hadapsar मध्ये अत्यंत अतितटीच्या लढाईमध्ये प्रशांत जगताप हे विजय होताना दिसत आहेत. त्याचबरोबर vadgaonsheri मध्ये सुनील टिंगरे यांचा पराभव होताना दिसत आहे, तिथं बापू पठारे हे विजय होतील. पोस्ट कार प्रकरण हे सुनील टिंगरे यांना चांगलाच फटका देणार आहे. त्यानंतर kothrud तसंच parvati या ठिकाणी भाजपचे उमेदवार चंद्रकांत पाटील व माधुरी मिसाळ हे वन साइड जिंकतील किंवा थोडीफार त्यांना मेहनत करताना दिसतील. त्यानंतरच जर निकाल पाहिला तर khadakwasalaमध्ये पण तिरंगी लढतीचा फटका कुठंतरी सचिन दोडके यांना बसत आहेत. रमेश वांजळे यांचे जे चिरंजीव आहेत मयुरेश वांजळे, त्यांचा मतदान हे चांगल्या प्रकारे होणार आहे आणि त्यामुळे सचिन दोडके यांना पुन्हा पराभवाचा सामना करावा लागेल. तिथं भीमराव तापकीर हे पुन्हा निवडून येतील. तसंच punecantonment जिथं काँग्रेस हे अपेक्षित होतं की विजय प्राप्त करतील, ते तिथं विजय प्राप्त करणार नाही. तिथं भाजपचेच सुनील कांबळे हे पुन्हा विजय होतील.